हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संक्रांत, माझा नगरला आल्यानंतरचा पहिला सण. मी बनवत आहे पुरणपोळी स्वयंपाक. आर्याची चालली ती माझ्याजवळ बरोबर. काय काय तिला नेहमीच काय बनवते काय करते बघायला खूप आवडतं. ती माझ्याजवळच असते. स्वयंपाक करत असताना माझा असतो खूप सारा आवाज करेपर्यंत. माझी करून झाली ती देवपूजा, पण व्हिडिओ मी नंतर काढला. आर्या चालली ती थोडीची पोज काही ना काही करून. स्वयंपाक झाल्यानंतर केली मी नैवेद्य तयार. आमच्या पप्पांची नैवेद्य नैवेद्य दाखवला.
किती आल्या का?
नंतर जायचं होतं मला ओरसायला.
एवढी गर्दी किती वेळ लागल?
मी घरी आल्यानंतर फर्स्ट टाइम ओरसायला इथे आले होते आमच्या गावात.
मी देऊ काढून?
होते माझं नणंद होते, त्यांच्याबरोबर आले होते मी. आमच्या शेजारच्या ताईंबरोबर आले. देवाची पूजा करत होते.
फोटो राहिलेच ना.
खूप वेळ लागला. पहिले गणपती बाप्पांना लोसलं.
एवढ्या याच्यात गर्दीत तुम्हाला
खूप गर्दी असल्यामुळे मला वेळ लागला.
हाऊस हाऊस.
नंतर थांबायचं होतं. मग आम्ही देवाला लोसायला घरच्या बाहेर बसलो. मग त्यानंतर मग बाहेर आलो होतो घरी. आणि माझं मल्हारी गुरु तू खूप रडत रडायच्या अगोदर मी आवरलं सगळं पटपट. आर्या खाऊ घालत होती गाईला
पटकन जा, पटकन जा.
खाना.
भीती वाटायला ते त्याच्या बाहेर नाही येणार. आरू टाक बाळा टाक, जा थोडी पुढे जा. पटकन टाकते का तू? मी जाऊ मग, मी चालले, मी चालले घरी. टाकायचं तर पटकन टाक, नाही तर मी चालले. बस का?
आर्याला बाहेर आला की तहान भूक सगळंच लागते.
अजून प्यायचं का?
बॉटल बरोबर चालली ती पाणी पिली. त्यानंतर आमच्या घराजवळ असलेलं महादेवाचं मंदिर आहे, तिथे पण वरसायला थांबलो आम्ही, मी आणि आर्या.
ऐ जय बाप्पाचं आहे ते, आपलं नाही.
त्यानंतर वरसून आम्ही गेलो घरी.
आपल्याकडे आई आहे, आपल्याकडे तबला आहे, डमरू नाही. काय माहिती कधी येतील, पण येतील. अगं पडशील तोंडावर.
आर्या बघत होती टी व्ही.
शिवा शिवा शिवा.
मग आंटी आल्या होत्या मला हळदी कुंकू लावायला.
मध्ये आहे
आर्याच्या आंटी, सॉरी, त्या आंटी आर्या बोलते सारखी सारखी, त्या आंटीच येऊन जातो.
अजून
आर्याच्या आंटी आल्या होत्या हळदी कुंकू लावायला, मग हळदी कुंकू लावलं. काही पण पकडले आणि मग त्या गेल्या.
फ्लॅश नाही लावायला लागले तुला सुंदरी.
त्यांच्या आल्या होत्या आमच्या ताई पण, म्हणजे माझ्या नणंद. त्याच्याबरोबरच काढले.
काय काय कोण आहे मी?
साडी आणि मेकअपमुळे मल्हार काय ओळखेना.
कोण आहे?
त्याला दूध प्यायला द्यायचं होतं, तो पित नव्हता.
कोण आहे मी? कोण आहे मी?
सारखा तोंडाकडे बघत होता, नवीन कोणीतरी इकडे बघतो माझ्याकडे.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण कोण आहे मी? हं? किरकिर किरकिर करून अजूनही तिकडे गेली असती तर झोपली नसती ती, म्हणून दरवाजा बंद केला मी.
आर्या खेळली खेळली आणि झोपी गेली. मल्हारही झोपला. शेजारच्या ताईंना बोलवलं होतं बाहेर बाहेर पण आम्ही बाहेर
आहेत ना मग, मी स्क्रीनशॉट मारून ठेवला होता.
आर्याने कपडे वगैरे बदलून घेतले होते. त्यामुळे मी आले. नगरमध्ये सर्व लेडीज दुसऱ्या दिवशी जमा झाल्या होत्या. खुशी करता करता उशीर झाला होता. दुसऱ्या दिवशी आरतीला सगळ्या जमा झालेल्या होत्या. मी पण मग सण आला होता, खूप सारी
यांच्या मोबाईलवर भारी येतो. काढा नाही, तुम्ही तुमचं काम करा.
व्हिडिओ चालू असताना फोटो काढू शकता का? सांगू का?
हा
व्हिडिओ चालू असताना फोटो काढू शकतात.
हा, ते सेटिंग नाही माहिती मला.
दाखवते, माझाच आहे.
आपला नाही मोबाईल. हा का?
फक्त हे बटन दाबीत राहा. हे वालय का, जेव्हा फोटो काढायचा ना हे बटन दाबायचं. कोपऱ्यात आहे बघा एक गोल.
अरे लय गोंधळ केला तुम्ही. अय थांबा आता, थांबा, इकडून थांबा तुम्ही. खुशीच्या मम्मी दिसा ना. थांबा थांबा.
एक माणूस किती जणांचे गेलो?
हो थांबा. दहा रुपये यायचे तर सारखं सरक ना, पायामध्ये काय काम आहे? नीट धरा. मग मध्ये येतोय. हा काढला व्हिडिओ तर चालू आहे काय काय माहिती हो. हा व्हिडिओ चालू.
सायलेश मम्मी तुम्ही खाली बसा ना आता. हा इकडे बघा आता. आता काय ताई काय नो. अ, इ- इकडे आता उठू नका कोणी, बसा इथं. हा विनय खाली बसा दोन मिनिटं. हो पिरियड आलाय, बसा. फोटो दहा रुपये कॉफी बसा. हा आई सगळे बघा, सगळे बघा, थांबा ना थांबा ना. हम्म, छान आलाय, बसा. ओय. हा झालं. रामाचा वसा, सीतेचा वसा, जन्मजन्मी वसा असं म्हणा. हा इकडे बघा दोघी बी माझ्याकडे. लय सुंदर येते फोटो. थांबा, चंद्रकोरवाली राहिली, थांबा थांबा. अ इकडे बघा इकडे बघा, त्यांचा मोबाईल आहे, त्यांचा फोटो नाही काढले तर त्या नाराज होत्या.
नाही होत मी.
काढला ना तेव्हा आवाज येत नाही त्याचा. तसंच
काय मग ते चालू आहे ना.
नाही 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 त्यांचे फोटो नका काढू. आई थांबा, धनुच्या मम्मीची एक नाही फोटो आला, त्यांच्या मैत्रिणीचा मोबाईल आहे. इकडे बघा खुशीची मम्मी.
एक एकाच एक एकाच करा ना. थांबा, मला एकदा भरून घेऊ द्या.
नाही मोबाईल माझा नाही आहे अहो, त्यांचा आहे ना. अहो आर्याच्या मम्मीचा. आर्या त्यांची मैत्रीण नाही का? तुम्ही उभा राहा एकदा. हो तुम्ही उभ्या राहा ना. हा हा
या.
हम्म, हम्म.
आठवण ना.
ते येतो मला, ते येतो मला, माझ्या मामांनी घेतलेलं आहे.
ए बरं घे घे चल.
येऊ का?
हा. रग- नगर ते रामनगर.
नगर ते रामनगर पेरला लसूण, तुम्ही दाही जणी गेल्या रुसून तर आणल्या गाडवावर बसून.
दहा नाहीत म्हणजे आधा येतात.
स्वतःच नसताय त्याच्यात तुमच्या.
ये सानपताई रोजच घाई आहे. अगं अशा चपळ येतात तुम्ही दोघी तिघी.
स्वयंपाक करून आले असताना.
मैं नाही हो चप्पल, मैं यही सो जाती हूँ अब.
मी ना हळूहळू. बरं थांबले मी, ये.
बुट्टे छान.
हा,
हे जरा बुट्टे छान.
या या.
लावायचं आणि बाजूला व्हायचं.
असं मागवा, असं असं. हा, काय करायचं?
कुंकू लावायचं स्वतःला, साईड लावायचं आणि दुसऱ्याकडे मागं द्यायचं.
असं मागं द्यायला, त्यांच्याकडे द्यायला लगेच तुम्ही.
हा.
नाही कळलं.
नाही कळलं.
लावू आणि यांना देऊ.
हा, मागं असं लगेच.
हा, आणि हळू- आणि चांगलं चांगलं जायचं.
पदर घ्या.
अय, आता इकडे तिकडे बघू नका.
साईड लावू ना.
अय, आता अय, आता कुणी बघू, हसू नका, हे करा. काय ताई राहणार कट करी ना.
नाही, आपल्याकडे आलं त्या. मी तेच म्हणले.
ताई, खो- खोला तुम्ही दरवाजा आता.
त्या गाऊन टाकून आल्यात गाऊन. दारात करतात त्यांची तिथं काही आत करतात का?
फोटो काढले ते शिरून, काय ते सोडून बाबासाहेबच्या जीवावर कुकुला ते करून आता आता
काय पडे बाई पुढे.
घेते ना मी. आदलं घर मधलं घर, मधल्या घरात होता खात खाटा होता हंडा, हंड्या होती परात, परातीत होता खिरा. संदीप पाटलांचं नाव घेते, संदीप पाटील माझ्या मनी मंगळसूत्रातला हिरा.
ए, हिरा आहे. काय वाजलं?
घ्यावा घ्यावा.
माझ्या पिंडीवर हात हात वाकून पाटलाचं नाव घेते, सगळ्याचं मान राखून.
सरकारी
म्हणायचं का?
मग घेते ते.
नाही म्हणायचं ते.
मग आता
पाठ करायचं. तीनशे पासष्ट दिवस आहेत आपल्याला वर्षाचे.
करावं लागेल ना. दारी होती तुळस, तुळशीला घालतीत होते पाणी. अगोदर होते आई बापाची ताणी, आता झाले मारुती पाटलाची राणी.
सुधारले सुधारले सुधारले. आले त्यांनी मोबाईल आणला होता. कोण राहिलं? वहिनी दे घ्या.
तुम्ही राहिल्या.
हा, मी पण घेणार आहे.
यांचा अर्धाच झालंय.
हे कोणाचं आहे?
कळशी कळशी सोन्याची कळशी, जयदत्तचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
या दे फेटा, या मध्ये.
कोण राहिलं?
हे कोणाचं आहे?
आणला ना मोबाईल.
आपण काय
तुमचं आहे का हो हे?
नाही, माझं स्टीलचं आहे ते वालं. ते त्यांचं आहे. बडे बडे बडे.
तुमचं काय हे?
तानाजीरावांचं नाव घेते, वैशाली आहे माझं नाव.
घ्या ना, घेतलं ना.
घेतलं ना?
मी absent होते आता. हा.
तू कशाला गेली घरी? तू ऐकायचं
सगळ्याचे ऐकावं लागते मग परत. सगळ्याचे ऐकावं लागते.
हा, मग ऐकू ना, म्हणा ना.
तुम्ही राहिल्या, उभा राहिलेल्या.
तुम्ही घ्या ना. मी घेते ना.
घेतले मी.
हा? ऐकायचं नाही.
त्यांचं.
घ्या ना.
घेता घेता थांबल्या.
आम्ही घेणार आहे, पण त्यांना घेऊ द्या. घे ना.
घेता घेता थांबल्या.
माहेरी जातानी आहे वळणावळणाची वाट, गजानन रावांची माझी आई जन्मजन्माची गाठ.
अरे इकडे बा.
हो, काय ते घ्या.
घेतलं ना.
घेतलं त्यांनी पण.
मग त्याला डबल डबल घ्यायला तर बडे ताई ना, बडे ताई घेतली पण तरी.
नाही नाही, बरं ताई, अर्धा तर सुटले होते.
नाव तर घेतलं.
खाल्लं काय काय
पण पाठात नाव तर घेतलं त्यांनी पण.
नाही नाही पण त्यांचं अधुरं झालेलं आहे. आता नवीन ना दुसरं घ्या आता, जाऊ ते ना.
आला आता आनंदी बहीण आलं. बरं त्या दुसरं घ्या तुम्ही पण आता. मी मी दोनदा घेतले.
हे मला आठवलं आता मी घेते. चांदीच्या ताटात रेशमी खण, ज्ञानेश्वरांचे नाव घेते संक्रांतीचा सण. आता घ्या.
पाठ करून आल्या त्या.
अय, आमच्या तिथं खरंच रेंज नाही.
लय आहे.
घ्या ना. काय म्हणजे परत घ्यायला काय झालं इतकं?
सविता, नुसतं टोंग नाही खाली आहे, मी करते. हा, सविता तीन झाले.
घ्या ना.
घेतलं होतं ना. येत होते जात होते खिडकी वाट पाहत होते खिडकीला होत्या तीन दारा आणखी त्याला
घ्या ना परत.
निवड बारा.
पान खाते धरा धरा नाही घाम येतो बरा- धरा धरा वारा घालते सरा सरा बाबासाहेब पाटील म्हणजे राहिलं.
आर्या
नाही, म्हणजे राहिलं ना.
न सांगता पळाली मला.
तुम्ही कोणी कोणतरी बोलले नाही, जरा जरा घेतलं झालं. ठीक आहे.
ऐकलंय त्यांनी. दारू होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी, आवडत होते आई बापाची चांगली, आता झाली अं, मारुती पाटलांची राणी.
अगं बाय बाय, छान हा.
झालं का? त्याला काय होतं एखाद्याचं नाव होतं. घे घ्या लवकर लवकर घ्या आता.
आता काय पाठ करतात बाई या. काय सांगता लवकर
बरं हा, सांगते. श्रीनगरच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोषरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
हा, छान छान. कॉपी केली बरं का.
नाही पण मग हिंमत दाखवली त्यांनी. ते पहिले ना म्हटले ते सगळं व्यवस्थित, पण त्याला
ते आलं लक्षात, आता आलं, पण ते तेव्हा नाही आलं.
माणूस लाजतो मग म्हणता म्हणता असं म्हणते.
ताई, तुम्ही घेतलं होतं? ऐकलं नाही ना?
तुम्ही घ्या ना, तुम्ही राहिला.
घ्या, घ्या. मी नाव विसरते तरी घेते ना.
नाही, सविता घेते,
मी नाव विसरते तरी घेते मी.
पांढऱ्या साडीवर चमचम चांदण्या, विशालरावांचं नाव घेते फुंदींची कन्या. एवढंच येतं. लग्न लग्नाच्या वेळेस पाठ केलेलं आहे तेच येतं कुठं तेच चोपडीत फिक्स तेच आहे. पांढऱ्या साडीवर चमचम चांदण्या, विशालरावांचं नाव घेते फुंदींची कन्या.
घ्या ना म्हणा, फोर्स करा ना यांना. मी absent होते ना, घ्या ना. घेतलं ना.
मला
मी पण एक घेते.
नाही येत अहो ते पण मला.
नाही, तिरंगा हा फौजीची शान, जयदत्तचं नाव घेते खास करून तुमचा मान.
हा, तुम्ही तिथे घेतला होता ना? वाटा घेतला तिथं.
आज येणार होते आमच्याकडे पाहुणे, म्हणजेच माझा माहेरी आणि घरची फॅमिली. त्यानंतर मग मी इथले आवरल्यानंतर गेले घरी. घरी आवरायला सुरुवात केली तर इकडे तिकडे थोडंफार आवरेपर्यंत तर पाहुणे गेले. त्याचं छोटं बाळ, त्यांची दीदी आले ते बसले.
तसं आहे.
मग मुक्कामाला थांबले होते रिलॅक्समध्ये. ते जाऊन आले एका पाहुण्यांकडे. ते बसले ते मला लागले. शेवटी काही एक दिवस थांबले.
सांगू का कोण मारते? मारलं तरी का तुला तुला सांगते मारते, तुला सांगते मारायचं. लय लय येड्यावानी करते गं. किती दमली काही कर एवढीच आहे. आई म्हणून. सोड.
असं करते. तिळगुळ घ्या, गोड बोला. पिलू, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिला नसतं.
काय त्या इथं मी थोडं इथं चांगलं आहे, आपल्या घरी आलं ना. इथं मी थोडं चांगलं
आणलेला असतो का? बरोबर नसतं. मीच आणलेलं नाही अजून, मीच. हम्म. पाय पडते माझ्या.
तुम्ही तुमच्या भाषा मोठ्या आहेत. तुम्हाला तिळगुळ घ्या, तुम्ही पाया.
आंटीकडे निघली सकाळ सकाळ. गाडी निघल ना तेवढ्या जागेतून. मला त्यांच्या दारात लावून जावं काय ना गाडी इथं. हं? मला झिरवली पाहिजे ठेवायला. चला आता आपल्या आंघोळ्या बाकी इथं. जा हळूहळू जा, पदर खोसून घेईन मग बस.